कांदा आपले, ते ऊस बी आपला आहे, ही पोरगं पण आपले. आता पुढं जी पोरगं येणार आहे अं, ते इतकं म्हणजे त्यांनी आयुष्यात पाप केलेलं आहे, ते इतकं गिरलेला माणूस आहे आयुष्यात. त्यांनी म्हणजे आता काय काय नाही केलं ते कुठानं सांगायचा विषय वेगळा आहे. त्यांनी लय लय पाप केलं.
किती फिल्टर लावला, एवढा पांढरा दिसतो.
आयुष्यात आतापर्यंत जेवढ्या पुरी अं, रुसत नसतील त्यापेक्षा जास्त एक अं, पुरीसारखीच पोरग आहे. हा ते रुसत, त्याचा ब्रेकअप झाला ज्या खुशीमध्ये. तर अं, रात्रभर रडत बसलं होतं, ते आलं नाही आमच्याकडं तीन चार दिवस. मध्ये काय बोलू नको, मी व्हिडिओ काढतो, तुला पण व्हिडिओ घेतो. तर ह्याची एक बारकी गर्लफ्रेंड आहे, मी सगळं सांगणार आहे व्हिडिओ. हा तर तर हा काय इकडून ती पोरग येतंय, रात्रभर तिच्या आठवणीत रडत होतं, त्याला आता आणलंय आम्ही. हा, रात्रभर रडत होता तिच्या आठवणीत. हा, शिव्या देऊ नको, शिव्या देतो, शिव्या देतो काय ती व्हिडिओ बघणारी. हो का हीच पोरग आहे ती. हो का ही पहिला आलेलो आहे इकडं, इकडं मोटर चाललेली. हा अरे त्याचा विषय सोडून दे रे, ती माणसात राहिलच नाही. हा माणसात तरी ना रे. हा आम्ही पोहायला आलोय, तिकडं मोटर चालली, पाणी बी आहे वर, पाणी काचासारखं स्वच्छ आहे. ए चपल्या काढ. हम्म, हो का हे असे बाहेरचे पोरं येतात आमच्या एरीत पोहायला. <laughs> आमच्या एरीत पोहू नको हो तर. हा. आमच्या एरीत पोहू नको. हो का हे बारकं पोरगं जेवढं दिसतं तेवढं नाही, लय चाबर आहे.
काय?
हा हा काय हो काय मग तुझी तु, तुझी तुझी स्टोरी सांग, तुझ्या सामानाचं सांग की जरा थोडं, खरंच सांग रे.
हो.
तुला काय
ए हा ए बदी बोलला का? हा सांग सांग सांग.
मेरी स्टोरी, मेरी स्टोरी है.
हा सांग ना. हा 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 फाय हा आणि तुझी लव्ह स्टोरी सांगते तुझी मैत्रीण दुर्वा.
कुश्ती करना, फाइटिंग करना, बॉक्सिंग करना, कबड्डी खेलना.
अरे सांग ह्याच्यात सगळं, म्हणजे कुणाला नाही दिसणार, कुणाला नाही.
ए यार, पाय बस तुझे बे.
हा सांग, सावलीत चल, सावलीत चल, तिकडे साईडला जाऊ, शूट घेऊ तुझा.
मेरा विषय मेरा विषय कुछ नहीं.
हा सांग सांग. तुला पावायचंय का आमच्या बरं?
हाँ.
हा मग दुर्वाचा विषय सांग, मी कुणाला सांगणार नाही तुला.
दोन तीन वेळा कुठं तू नवीन टीम
ए,
हा सांग, हा सांग.
बनवली तिथं.
ए थांब ना, ए ड्रीम इलेव्हन दोन मिनिटं.
तीन रुपये बोर बनवले
हा सांग.
बाजूला
नवीन.
हा ती बाजूलाच आहेत, बोल. हा मग दुर्वाचा आणि तुझा काय विषय होता?
येते की एडिट करतो ते.
अरे सांग ना, तुला आवडायचे का?
बघायचं मला.
मी तुला पवायला घालतो, तू फक्त सांग, दुर्वा तुला आवडत होती का? सिम्पल विषय, तुला आवडत होती का दुर्वा? हा लाज वाटत दे रे तुला. दुर्वा का बघू बिघू नका आता ती, म्हणजे आता मला आवडते.
तुला वा.
वा मग आता ती दुर्वा मला आवडते या, कळलं का?
चालेल.
हा दुर्वा उद्यापासून तुझी बहीण हा, बहीण बोलणार ना?
ए येड्या.
बहीण नाही, खटारी.
खटारी नाही, ए मला आवडते आता, कळलं का?
खटारी गाडी.
दुर्वापासून लांब राहायचं. ए मिश बालवाडीला अजून तुझं नखरं असलं. काल शाळेत आलते का दुर्वा?
जायचं गोव्याला.
गोव्याला गेली?
गोव्याला जायचं.
गेल तेली. तुला कोणी सांगितलं?
जायचं.
ए, गेला. आयला एवढ्याशा पोरांच्या गर्लफ्रेंड आहे.
नेटवर्क तिकडे लिहू होतं.
हा मी कुठं पाप केलं तर काय माहिती. सोडून काय दिलं तर फार भंगार झालंय पोरग बा. एवढं चांगलं सोन्यासारखं एवढं काय तिच्यात असं जगाकृत होतं, पोरगीच होती.
अरे चड्डी घालायला लागले आता. होय.
हो तुम्ही का सोडून दिलं याला?
बघ की
अ?
अरे हातानं फाटली याच्यानी
अ?
चड्डी घालायला आले इथलं आता.
तर आता पाहायला आलोय आम्ही.
हा, केळ खा केळ.
चल पाहू. बघा बारक्या पोरांना शिवाय द्यायला शिकवतोय का ती पोरग. काढते काय काढणारच. अय्यो
अरे तुझ्या अंगावर नेलं. ए, तिकडे तिकडे नेलं आमच्याला.
बाळ बाळा इकडे बघ बाळा. ए बाया बाया ए गौरी आता सोडून दे त्याला.
चढ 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 की.
दुर्वाकडे बघते ती, सोडून दे. पुढा बघशील का पुरीकड? गौऱ्या सोडून दे. अरे गौऱ्या सोड. अरे काय नाही, सोड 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 ना. त्याला पोरगी सोडून गेली त्याच्यामुळे तो आता आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. टाक गौऱ्या, टाक ना. अरे टाक टाक टाक.
ए!
उ, ए गौऱ्या.
लागले नाही लागले ना. ए बाईला नीट पाहू की मला रे. अरे डायरेक्ट लिंब चालूच आहे. तू व्हिडिओ कट करून घे परत.
हा आमचा नवरदेव आहे.
थांब थांब थांब.
बरं ठीक आहे, तू थांब, तुझ्यासाठी डबल. हे ह्याचा ब्रेकअप झालंय. हा आपला भाव आहे, ह्याचं काहीच नाही झालं. अं, येडं कोणी ट्रॅक्टरवाला येडं काय पण वहिनी का फसवलं पण ह्याला मला काय कळ. हो हातवर करा. हो हातवर करा, खरंच हातवर करा. मी तुमचा व्हिडिओ काढतोय. हा तुम्ही फेमस. संध्याकाळी टीव्ही येणार आहे, संध्याकाळी टीव्ही येणार आहे तुम्ही. अहो हातवर करा. अहो शप हा कुठं मी नाही. अहो हातवर करा तुम्ही, शपथ तुम्ही. हा लाजतोय रे, लाजू नका, अहो लाजू नका, अहो नाही लाजू नका. ये रे भाऊ, कोणता पण घे. हा रिअलमीचा नाही, कुठला पण घे, आयफोन घे.
रेल्वेचं घे रेल्वे.
अय रेल्वे.
पण जाऊ ना आपण दोघं.
हम्म, जाऊ की.
हा.
जाऊ ना.
कधी उद्या?
उद्या नाही कधी. कांदा आलं की लागा आमचं.
हा.
कांदा आले की. कधी येतील काढाय? तर माझं लग्न ठरलंय, लग्नाला या सगळ्यांनी. मला रे लग्न ठरलंय.
बरं.
अरे शपथ ठरलं. तुला तुला खोटं बोलून का आता आमचा ऊस गेला की लग्न करायचे पैसे आले आहे का नाही?
हम्म.
हा बोल ना. चल की घरी, चल घरी. हा ये ये खाल. मी गिरा. नाही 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 जाणार हाय अजून दोन दिवस. ये. तुम्हाला आता मी अं, आणि कसली ती मिरची कुल्फी, लस्सी मिरची, ल- लस्सी मिरची, लस्सी मिरची तुम्ही जिंदगीत कधी पाहिलं तर लस्सी मिरची दाखवतो धावा.
लस्सी
लस्सी मिरची, लस्सी प्लस मिरची is equal to lassi. शिकून काय फायदा नाही, अशी लस्सी मिरची बनव. अरे यार कशी दाखवायची, हात दुखायला लागलाय माझा.
कॅमेरा बदल की.
कॅमेरा तर हा कॅमेरा बदल संसार. लस्सी आणि मिरची, ही लस्सी आणि ही मिरची, लस्सी मिरची. This is our house. काय म्हणतात त्याला, your house.
चल.
This is our मंदिर. This is माय सुपारीचं झाड, हे नारळाचं झाड, हे हे एक इधर our house, इधर भी our house, power house. This is me. अरे माझं शर्ट आहे माहिती आहे का? अरे पण ह्यांच्याकडे कसं काय आलं माझं शर्ट, मला काय कळलं नाही. हा ना, त्याचं तोंड सेम टू सेम कोणासारखं माहिती आहे का? माझं शर्ट आहे का नाही? मी लय वेळा घातलाय माझा शर्ट आहे, माझा शर्ट ह्यांनी कसं काय नेलाय मला. अरे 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 पोपट आहे काय?
अरे चल का तुम्ही जातो.
नको नको, चल आता ड्रीम इलेव्हन. थांब वहिनी बघा
कुठं जायचं?
अय्यो, तसं का बाई, मला वाटलं असं काढायचं.
फोटो काढतात का?
मग
व्हिडिओ बनवतो वहिनी, फोटो काढ काय कुणाला दाखवायचा फोटो?
नको बाई,
वहिनी लग्नाला या.
आता मला जायचं आहे.
आ कुठं वहिनी लग्नाला या, लग्नाला या माझ्याच की.
जायचं आहे कुणाच्या
मी त्यासाठी व्हिडिओ बनवून सगळ्यांना सांगतोय लग्नाचं आमंत्रण. म्हणजे पुन्हा बरं आहे नको की तुम्ही की सांगितलं नाही.
लग्नाला?
हा शपथ माझ्या लग्नाचं आमंत्रण सगळ्यात अगोदर मी नका एवढा मेकअप करू, आता कोण बघणार दिवस. हम्म?
अहो, मला जायचंय गावात.
कुठं कोणासोबत?
चोक्स.
आता बास.
काय म्हणतो खायला?
खायला होय होय नाही, खायला घेऊन या खायला.
सोपं सांगा, कमी पैशातलं बजेटमध्ये.
अं, काय आणू शकता तुम्ही खायला?
थंड वगैरे.
थंड थंड घेऊन या आणि कॉल करा मला. मी तर ड्रीम इलेव्हन वरती मॅच बनवता. जाऊ ला स्टॉप मारून देणार काही नीच माणूस. दुनिया त्याने एवढं पाप केलं ना की ह्याचं पाप जरी सांगितलं ना तरी दगडाला पाझर फुटेल, पण ह्या नीच माणसाला नाही फुटणार. बरं झालं तुम्ही याला सोडून दिला, तसा लय नीच माणूस होता ह्यो.
गेम मध्ये पुरी पाठवतोय.
गेम मध्ये पोरी पाठवतोय, तुम्ही सोडून दिला, लय लय चांगलं केलं. आणि तसं यात काय बघण्यासारखं नव्हतं, पण तुम्ही याला चुकीचं बघितलं. काय काय इकडं बघ इकडं. हा?
सोडून दिला. काय माहिती.
बरं झालं सोडून दिलं. अहो, अजून चॅटिंग करतोय आहे का?
चॅटिंग नाही रे, फोनवर बोलते सदन कदा.
फोनवर बोलतोय सदान कदा. लाज नसलेला निर्लज्ज माणूस.
तू आलाय का?
हा.
काय बस नाही नाही गोड टाइम नाही तर रोज.
रोज पोरींबरोबर बोलतोय ना कॉलवर. अहो का हे निर्लज्ज भंगार माणूस.
अरे ह्याला गावात नेलं का त्यावर?
हा.
हॅलो, मी गाडी आहे, घरी गेला पडतो आणि तुझ्या आईचा
हॅलो, आणि जेवली काय नाही गाडी? रब्बा. लय नीच.
तुला नाही माहिती आहे, रोज बोलतोय हे.
हा? लय नीच माणूस होता ह्यो.
आणि परत व्हिडिओ कॉल बी रातचं हॉटस्पॉट दे, हॉटस्पॉट दे, फोन द्यायला आलो.
एवढा. हा हा. मला एकोणीचा रिचार्ज, मला एकोणीचा रिचार्ज आणि मला म्हणते गेम खेळा यार.
हा मग त्यासाठी ते
एवढा नीच माणूस.
गेम खेळायला त्याची बीएलचा बॅलन्स आपल्या गेम चालती.
वा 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 वा. हो का ह्यो नीच माणूस, दुनियात सगळ्यात मोठा नीच. हा, बा.